आई, आई, ती बघ फोन बघते.
काय करते फोन मध्ये बघून?
नाही गाई.
काय ब- अभ्यास करायलीस का फोन बघायलीस ग बाई?
फोन बघते दे बघ.
उगा अभ्यासाच्या नावाखाली फोन घेऊन बसत जाऊ नुसतं आणि बघून करतेस का काय अभ्यास तू? हा, कशी पास हो ग तू मनानं अभ्यास करायचा सोडून त्याच्यात मोबाईलात बघालीस. हा, ह्या पोरगीचं जर जरा शिकत आहे, तिसरीला पोरगी जरा सुद्धा ना मोबाईल घेत नाही काय नाही.
हा, घेत नाही का ती?
कधी घेतली तेवढं बरं, नाही तर लेकरू शाळेला जात म्हणल्याला एवढं हे असून जीव तुझ्यापेक्षा छोटी आहे ती, तरी ती शाळा बुडवीत नाही. किती ताप आला तिला भयंकर, मगाशी दवाखान्यातून आणले तरी हे बघ अभ्यास करायचा म्हणून उठून बसलं हे बघ. आणि तिला थोडंसं सांगत नाहीस तू. काय अशी करतेस ग? दे इकडं मोबाईल.
मी नाही देणार.
मोबाईलात येत सांग तू मॅडमला की मोबाईलात बघून अभ्यास करते म्हणून.
हा, मी मॅडमला सांगणार जीव तू मग कसं काय पास होणार मोबाईल नुसतं बघून.
तशीच करते ती ना मोबाईलातच बघून मग चुरून चुरून येणार. कुणी दिले तिला मोबाईल?
मॅडम तुला हाणन.
कुणी दिले तिला मोबाईल?
आप्पाने.
त्या आप्पाचा गप्पा कशी करते बघ आता. लय सारखं फोन देतो ना तिला, तिचा ना तिच्या कल परीक्षामध्ये. दे इकडे फोन, मनाने करायचा अभ्यास ती. जाग घे जा, उठ उठ, घे जा तू.
गप ना.
घे जा ग, जा जा.
दे.
घे घे ते घे, हिसकावून घेते. नाही दिली तर कशी बघते बघ तिच्याकडे. घे इकडं, इकडून घे.
आई, आई देत नाही ती.
जा ना घे. हिसकावून घ्यायचं बाळा, तुला ताकद नाही का? आता गो बाई बाई, आता काय फोन तोडून टाकता का काय? आणि तुला जेवायला देऊ का सारखी? आ, पाच मिनिट होऊ दे ना जेवायला.